आम्ही विकासाच्या बळावर जनतेत मतांचा आशीर्वाद मागणार. संभाजीराव पालकमंत्री असताना लातूर जिल्ह्याचा झालाय विकास. संभाजीराव पालकमंत्री असताना लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत. आम्ही केलेल्या विकासाच्या बळावर जनतेचा जनआशीर्वाद मतदान स्वरूपी घेणार असल्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलंगा येथे लातूर जिल्ह्यातील सर्वच कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याशी संवाद साधत होते. तेव्हा एकाच व्यासपीठावर माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश आप्पा कराड, अरविंद पाटील निलंगेकर आणि जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर पाहायला मिळाल्याने पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असल्याचं दिसून आलं. कार्यकर्त्यांची निवडणूक आमची ताकद हे कार्यकर्ते असल्याचे सांगत लातूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला यश प्राप्त करून घेण्यासाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे, असा विश्वास तिन्ही आमदार आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर यांनी व्यक्त केला आहे.
की आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे प्रभारी संभाजीराव पाटील साहेब, जिल्ह्याचे प्रमुख अभिमन्यू पवारजी, रमेशप्पा कराडजी, आम्ही सगळीच मंडळी ह्या पाचही नगरपालिकेमध्ये सगळ्या लोकांना भेटणं, बोलणं, त्यांना विनंती करणं. या निवडणुकीमध्ये आमचा जो विचार आहे, जे धोरण आहे, देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं जे आज विकासाची जी कामं आहेत, राज्यामध्ये जे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे विकासाची कामं आहेत आणि आम्ही सगळे विकासावरती मत या ठिकाणी मागतो आहोत आणि ही सगळी कामं आम्ही आज जनतेसमोर ठेवून मतं मागण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे की पाचीच्या पाची नगरपालिकेमध्ये आम्हाला यठ यश मोठं यश मिळेल.
आज लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार अमित देशमुख हे निलंग्यात आले होते. त्यांनी पत्रकार परिषदेत आरोप केले की भारतीय जनता पार्टी म्हणजे हे भ्रष्टाचार करून अ, पैसा अ, स्वतः हडपणारी पार्टी आहे असं त्यांनी सांगितलं.
नाही, ते त्यांचं म्हणजे भारतीय जनता पार्टी ही एक आज जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे जगामध्ये आणि या देशामध्ये एवढं मोठं काम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब करतात आणि म्हणून असले हे आरोप करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी हे कुठलेही आरोप करून दिशाभूल करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे ते त्यांनी स्वतःला तपासून बघावं.
चार लातूर जिल्ह्यामध्ये चार नगरपालिका आणि एक नगरपंचायत निवडणूक आहे.
हां,
काय वाटतं आपलं, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि अ,
शंभर टक्के मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे प्रभारी आमच्या बाजूला इथं थांबलेले आहे, त्यांचं पूर्ण दौरा जिल्ह्यात झालेला आहे.
आमचे सगळे मित्र संपूर्ण जिल्ह्यात फिरतायत. आम्ही सगळे लक्ष ठेवून आहोत आणि आम्ही पाचीच्या पाची नगरपालिका ही निवडणूक आम्ही जिंकणार.
अ, शेवटचे प्रश्न, विकासाची व्याख्या कशा पद्धतीने तुम्ही अ, सांगता येईल?
आता तुम्ही पाहता की निलंग्यामध्ये कशा पद्धतीने विकास झालाय, उदगीरमध्ये कसं झालंय, लातूरच्या ह्याच्या ठिकाणी आम्ही अनेक कामं कसं मार्गी लावण्याचा प्रयत्न संभाजीराव पालकमंत्री असताना, इतर आमचे सर्व मित्र आमदार असताना या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने झालेल्या आहेत हे आपण पाहिलात आणि म्हणून तो एक मोठा विकास आणि याही पुढील काळामध्ये याच्यापेक्षा अधिक विकास होत राहील.
आपण अध्यक्ष झाल्या, सर्वच आमदार एकत्र आले, अ, कसं वाटतं?
पूर्वीपासून एकत्र होते, पुढील काळात मी राहणार आहे. मी आमदार झा मी अध्यक्ष झालो म्हणून एकत्र आहेत असं समजायचं काय कारण नाही.
नाही, असं म्हणलं की विकासाच्या दृष्टीने सर्वजण अ, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी.
त्यांच्यामध्ये मुळातच विकासाच्या नावावर ते निवडून आलेले आहेत, लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि या पुढील काळामध्ये सुद्धा ते जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.